अटकपूर्व जामीन अर्ज दाखल करण्यापूर्वी आरोपींना सत्र न्यायालयात जाणे बंधनकारक नाही, असा महत्त्वपूर्ण आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा पुनरुच्चार केला आहे की आरोपीने प्रथम सत्र न्यायालयात जाणे आणि नंतर अटकपूर्व जामिनासाठी उच्च न्यायालयात जाणे बंधनकारक नाही. न्यायालयाने अलाहाबाद उच्च न्यायालयाने दोन आदेश रद्दबातल ठरवत म्हटले आहे की या प्रकरणामध्ये उच्च न्यायालयाद्वारे थेट अधिकार क्षेत्राचा वापर करणे योग्य आहे की नाही हे तपासण्यात उच्च न्यायालय अपयशी ठरले. भारतीय नागरी सुरक्षा संहिता 2023 BNSS च्या कलम 482 अंतर्गत दाखल केलेल्या अटकपूर्व जामीन याचिकावर उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाविरुद्ध दाखल केलेल्या फौजदारी अपिलावर सुनावणी करताना न्यायमूर्ती संजय कुमार आणि NV Anjaria यांच्या खंडपीठाने हे निरीक्षण नोंदवले. अपील निकाली काढताना सर्वोच्च न्यायालयाने आक्षेप घेतलेल्या आदेशावरून असे दिसून येते की उच्च न्यायालयाने अटकपूर्व जामीन देण्याच्या बाबतीत सत्र न्यायालयासारखेच अधिकार क्षेत्र वस्तुस्थिती विचारात घेतली नाही. न्यायालयाने कनुमुरी रघुनाथ कृष्णाजी राजू विरुद्ध आंध्र प्रदेश राज्य 2021 13 SCC 822 आणि अरविंद केजरीवाल विरुद्ध संचालनालय 2024 INSC 512 मधील त्यांच्या पूर्वीच्या निर्णयाचा उल्लेख केला आणि म्हटले, नियमानुसार आरोपीने प्रथम सत्र न्यायालयात जाणे आणि नंतर उच्च न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज दाखल करणे आवश्यक नाही. प्रत्येक प्रकरणातील तत्वावर आधारित मत तयार करणे हा संबंधित न्यायाधीशांचा विशेष अधिकार असेल की विशेष परिस्थिती प्रत्यक्षात उपस्थित आहे आणि सिद्ध झाली आहे का? या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की सध्याच्या प्रकरणामध्ये अशा काही विशेष परिस्थिती होत्या का हे उच्च न्यायालयाने तपासले हवे होते. ते हे मूल्यांकन केले गेले नसल्याने सर्वोच्च न्यायालयाने प्रकरण पुन्हा उच्च न्यायालयात पाठवली. उच्च न्यायालयाने ही आवश्यक चाचणी लागू केली नसल्यामुळे आम्हाला वादग्रस्त आदेश बाजूला ठेवून तथ्ये आणि कायद्याचे आधारे अटकपूर्व जामीन याचिकावर नव्याने सुनावणीसाठी हे खटले उच्च न्यायालयात पाठवावे लागत आहे.
सर्वोच्च न्यायालयाने अटकपूर्व जामीन अर्जावर शक्य तितक्या लवकर पुनर्विचार करण्याचे निर्देश दिले. सर्वोच्च न्यायालयाने अटकपूर्व जामीन अर्जावर शक्य तितक्या लवकर पुनर्विचार करण्याचे निर्देश दिले. हे लक्षात घेऊन की आधीचे कारवाईची दुसरी फेरी आहे, या निरीक्षणासह न्यायालयाने अपील निकाली काढले आणि सर्व प्रलंबित अर्ज देखील फेटाळलेले आहेत. मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.